आणि मी जस्ट मेसेज बघितला ग्रुपवर आणि मी खरंच खूप हॅप्पी झाले तो मेसेज बघून की खूप लवकर संधी मिळाली अयोध्येला जायची.
आपली रामाची कृपा आहे म्हणायची. अयोध्येला म्हणजे रामाची कृपा आहे आपल्याला. रामाने आपल्याला चांगलं दिलं आहे, साथ दिल्यामुळं आपलं चालू आहे भेटीला त्याच्या.
आता पुण्यामधून अयोध्येला चाललो आहे. तर अयोध्येला आमचे सगळे ट्रेनमध्ये सोय वगैरे केलेली आहे.
हे आहेत पुण्यातून अयोध्येला रामलल्लाच्या दर्शनासाठी निघालेले भाविक. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर एवढ्या लवकर आपल्याला अयोध्येला जाण्याची संधी मिळेल असं वाटत नसल्याची भावना या भाविकांनी बोलून दाखवली.
फर्स्ट टाइम विचार पण नव्हता केला की एवढ्या लवकर पॉसिबल होईल मी अयोध्येला जाईल. आणि म्हणजे मी सकाळी उठले मॉर्निंगला आणि मी जस्ट मेसेज बघितला ग्रुपवर आणि मी खरंच खूप हॅप्पी झाले तो मेसेज बघून की खूप लवकर संधी मिळाली अयोध्येला जायची.
इथून मागं कधी डोक्यात विचार केला होता की अयोध्येला जाणार, दर्शन घेणार? तर इथून मागं कधी?
नाही, अयोध्येला जाणार हे फिक्स होते, पण एवढ्या लवकर जाईल हे नव्हतं. म्हणजे असं.
हे नियोजन केलंय पुणे भाजपनं. या माध्यमातून जवळपास एक हजार चारशे पेक्षा अधिक भाविक रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येला विशेष रेल्वेने पुण्यातून रवाना झाले. या दरम्यान त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता.
अयोध्येला म्हणजे रामाची कृपा आहे आपल्याला. रामाने आपल्याला चांगलं दिलं आहे, साथ दिल्यामुळं आपलं चालू आहे भेटीला त्याच्या.
दरम्यान परिसरात फक्त जय श्रीरामचा नारा ऐकू येत होता.
आमच्याकरता आणि पुणेकरांकरता आनंदाचा दिवस आहे. चंद्रकांत दादा यांच्या उपस्थितीमध्ये आमचे अध्यक्ष धीरज घाटेजी, आबा शिळमकरजी, मुरली मोहोळजी आणि आमचे सर्व नेते यांच्या उपस्थितीमध्ये चौदाशेच्या वर रामभक्त राजेश पांडेजी आमचे या ठिकाणी आहेत. चौदाशेच्या वर रामभक्त आज अयोध्येकडे निघाले आहेत, रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यांचं दर्शन घेण्याकरता आम्ही आलो आहे. जे रामभक्त अयोध्येकडे निघाले आहेत त्यांचं दर्शन करण्याकरता आम्ही आलो.
आज पुण्यामधून जवळजवळ दीड हजार रामसेवक आज त्या ठिकाणी रामाच्या दर्शनाकरता चाललेले आहेत. आज पुण्यातनं जाणारे दीड हजार रामसेवक म्हणजे आपणच राम रामाला भेटायला चाललो आहे ही भावना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि त्यामुळे त्यांना आनंदाचा निरोप देण्याकरता आणि त्याकरता त्यांची सेवा करण्याकरता म्हणून कसबा मतदारसंघाच्या वतीने त्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीची न्याहारी वगैरे हे सगळं आत्ता भेट दिलं. त्यांची सगळं नियोजन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आज त्यांची सेवा करण्याकरता कसब्यातले जवळजवळ शंभर दीडशे कार्यकर्ते हे त्यांना निरोप देण्याकरता, आनंदाचा निरोप देण्याकरता ते रामाला भेटायला चालले, म्हणजे आपणच आपल्यालाच राम भेटणार आहेत ह्या भावनेतनं त्यांची सेवा करण्याकरता इथं आलो.